तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने यशस्वी शिंदे, अक्षता म्हात्रे तसेच बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी या तिन्ही निर्मम हत्याचा विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तर अंबरनाथ पश्चिम भवानी चौकात या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यातील अक्षता म्हात्रे, उरणमधील यशस्वी शिंदे तसेच धारावीमध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश यांची अमानुष आणि निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. दरम्यान या तिन्ही घटनांचा निषेध करत अशा धर्मांध आणि जिहाद वृत्तीच्या समाजकंटकांना फाशीच्या शिक्षेची मागणी विश्वहिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी समाजाला जागृत राहून या जिहाद संस्कृतीचा नायनाट करण्याचा तसेच आपल्या हिंदू धर्माचा काटेकोर पालन करण्याचा संदेश विश्वहिंदू परिषदेचे नेते श्रीकांत पवार यांनी दिला आहे.
जय श्री राम. सर्वप्रथम विषय जो है वो यह है कि जिस प्रकार की क्रूर मानसिकता आज हम समाज में देख रहे हैं, जिस प्रकार से ये सारी घटनाएं हो रही है, तो आज मेरा हिंदू समाज से यही कहना है कि हम हमारे साथ ये कुछ हुआ नहीं है, हम इस दुर्भाग्यपूर्ण विषय में नहीं है बोल के खुश मत होइए, क्योंकि ये किसी और के साथ हुआ है, ये रुका हुआ है वहाँ पे, वो चल के आ रहा है आपके पास. आज समाज के लिए एक ही ज़रूरत है कि वो जागृत हो, जागृत हो, वो खड़े हो और खड़े होके आपको इस जिहादी मानसिकता को लात मार के हकालना है अपने समाज से. इसके लिए हम तो इतना ही चाहेंगे कि आप अपने धर्म का नित्य नियम से पालन करें, अपने बच्चों को, अपने आसपास के लोगों को अपने धर्म के बारे में चार बातें सिखाएं और अपने धर्म का पालन पूरी निष्ठा से करें. इस वजह से हम अपने धर्म की रक्षा तो कर ही लेंगे, अपना धर्म आगे बढ़ता भी रहेगा. और मेरा वैयक्तिक मानना यह है कि ऐसे जिहादियों को काट के रास्ते पे एक उदाहरण प्रस्तावित कर दिए जाए, ताकि इनकी वापस से ऐसी मानसिकता ना हो और वापस से किसी यशस्वी शिंदे का तो फिर वापस से किसी अरविंद वैश्य का ऐसा हाल ना हो. ये आज इनके साथ हुआ है, कल को आपके किसी के घर वालों के साथ हो सकता है. तो इसलिए आपसे निवेदन है कि आप जागरूक होइए और समाज के साथ खड़े हो जाइए. सर्वप्रथम हमको हमारे घर वालों को ये सीख देनी चाहिए कि हम हिंदू धर्म, हम सनातन धर्म को पालने वाले लोग हैं. हमको हमारे सनातन धर्म के हिसाब से ही चलना है. जो जिस प्रकार का पहनावा हमको हमारे पूर्वजों ने सिखाया है, उसमें क्या बुराई है मुझे आज तक समझ में नहीं आया। पर लोगों को आधे कपड़े में घूमने में मजा आ रहा है, चलो ठीक है, वो उनकी मर्जी है। पर अगर हमारे घर वाले, हमारे माता पिता से अपना अच्छा सोचने वाला कोई और नहीं होता, इनको अपने मन से क्यों कुछ चीज़ें करनी है? अगर करनी भी है तो माता पिता से पूछ के, उनसे बात करके, उनको मना के आगे की बात करिए। इनको अपने मन से करना है। फिर हमको मिल जाती है हमारी एक बेटी कभी फ्रिज में, फिर एक बेटी मिल जाती है किसी नाले में, फिर एक बेटी मिल जाती है सूटकेस में। हमको इस सबसे बाहर निकलने के लिए सर्वप्रथम हमको अपनी बहन बेटियों को इन सारी चीज़ों का ज्ञान देना चाहिए। तो इसी वजह से मेरा ये मानना है कि हम सब लोगों ने खुद तो जागरूक होना ही है, हमारे आसपास के सारे हिंदू, सारे सनातनी लोगों को जागरूक करना है।
दरम्यान विश्वहिंदू परिषद तसेच बजरंग दलाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या 2 दिवसांपासून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. या सभेतून महिलांना लव जिहादपासून कसे लांब ठेवता येईल तसेच जनजागृती करता येईल या उद्देशाने या सभेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती बजरंग दलाचे विश्वजित भोईर यांनी दिली.
जय श्रीराम. आपल्या सर्वांना माहीतच असेल का काही दिवसांपूर्वी आपल्या उरण शहरामध्ये यशस्वी शिंदे आणि जसं ठाण्यामध्ये अक्षता म्हात्रे आणि धारावीमध्ये आमचे बजरंग दलाचे कार्यकर्ते अरविंद वैश्य त्यांची निर्ममपणे हत्या करण्यात आली. जसं ह्या दोन आपल्या बहिणी आहेत, यांना लव जिहादमध्ये प्रेम प्रकरणामध्ये फसून त्यांची निर्ममपणे हत्या करण्यात आली. आणि जे बजरंग दलाचे कार्यकर्ते होते, हे धारावीमधले जे अवैध कामं चालू होत त्या कामांच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवला होता. काही जिहाद्यांकडून त्यांची निर्ममपणे हत्या करण्यात आली. त्याच संदर्भात आज म्हणजे कालपासून 3 ऑगस्टपासून 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विश्वहिंदू परिषद, बजरंग दल आणि समस्त हिंदू समाजाकडे कडून आज श्रद्धांजलीचे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. हे कार्यक्रमांचा उद्देश एकच आहे की आपल्या मुलींना, आपल्या हिंदू समाजातील तरुणींना लव जिहादपासून कसं लांब ठेवता येईल आणि जागृत करता येईल असा एक संदेश समाजाला द्यायचं होतं आणि समाजाला जागृत करायचं होतं. त्या संदर्भात ही श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचा अजून एक उद्देश असे आहे का आपल्या संघटनेचे बजरंग दलाचे कार्यकर्ते नेहमी रात्रंदिवस कार्य करत असतात. लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, गोरक्षा असेल, असे वेगवेगळे कार्य करत असतात, परंतु समाजाला ते कार्य कधी दिसत नाही. जसं आता आपला अरविंद वैश्य हा कार्यकर्ता समाजामध्ये जे चाललेली अघटित गोष्टी आहेत, ज्या गैरकानूनी गोष्टी आहेत, जे कायद्याच्या बाहेर काम करतात त्यांच्या विरुद्ध काम करत होता आणि जे ही कामं करायची त्या लोकांनी एक कट रचून प्लॅनिंगनुसार त्याची हत्या केली. असेच कितीतरी कार्यकर्ते आहेत त्या ज्यांच्या रोज कुठे ना कुठे हत्या होतात, त्यांच्यावरती हल्ले होतात, ते याच गोष्टी समाजाला समजलं पाहिजे का बजरंग दलाचा जो कार्यकर्ता आहे हा नेहमी आपला जीव तळहातावरती घेऊन हा चालत असतो आणि समाजाप्रती आपलं समर्पण देत असतो. त्याची भावना फक्त एकच असते का माझा हिंदू समाजाची सेवा मी कशी करेन आणि त्याला सुरक्षित कसं ठेवेन, त्यानुसार तो आपली कार्य करत असतो आणि त्याचं कार्य हे चालू असते. मी माझे दोन शब्द आपल्या ह्या दोन बहिणी आणि भावाला श्रद्धांजली समर्पित करून पूर्णविराम देत आहे. जय श्रीराम.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.